हिला घाई किती खपकन लावून घेतला दरवाजा तिने. मी सांगू राहिलो चावी घ्या, ऐ चावी घ्या, तुमचं चांगलं आहे.
त्यांना वाटलं आपण घेतली.
आपण घेतली अगं, पण गाडीची नाही, कोणती फोर व्हीलरची नाही ना की जाऊन आणायला त्याला.
पण तुम्ही दोघं कोणत्या खुशीत पुढे निघाले होते, मग इथपर्यंत आले चांगले. मी शेवटी म्हटलं मी दरवाजा सरप्राईज आहे, त्याच्यामुळे मी जाते, नाही तर मी जाणार नव्हती.
अरे पण मी बोलतोय मी.
मी सांगितलं होतं की मी कुठेच बाहेर जाणार नाही आता. प्रीतू,
हो.
मला भूक लागली.
जाऊ दे ना आता, बाहेरचं नाही खायचं बोललो ना तुला.
खूप भूक लागली.
मग काय खायचं सांग, काय खायचं?
काहीतरी खाऊ घाला, मला भूक लागली खूप जास्त.
मला डोकं खाऊन खाऊन पोट नाही भरलं का? सो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या या ब्लॉगमध्ये. आणि इथून मागच्या ब्लॉगला तुम्ही खरंच खूप भरभरून प्रतिसाद दिला. आता चालली आहे पाहुणे, उद्या जाते ती सकाळी 6चीच बस आहे तिला. पण जाण्या अगोदर तिची एक इच्छा राहिलेली, ती आपल्याला पूर्ण करायची, ती म्हणजे चिकन लॉलीपॉप. आता तेच चिकन लॉलीपॉप आणायचं आहे आणि म्हणून मग मी तिला बोललो की तू पण चल सोबत, जर तिला दुसरं काय अजून खायचं असलं तर ते पण आपण खाऊया आणि तिची इच्छा पूर्ण करूया आणि मग तिला आपण इथून निरोप देऊया. तिला जवळजवळ आता 18-20 दिवस झाले आणि एवढ्या दिवसात तिला चिकन लॉलीपॉप मी आणून दिलं नाही. विषय लय गंभीर आहे आणि तो गंभीर विषयच नको राहायला म्हणून घेऊन जायचं. ॲक्च्युली कसं झालं, टाईमच नाही मिळाला आणि त्याच्यात 2-3 दिवस असे खूप बिझी गेले आणि जेव्हा आपण बाहेर जायचो तेव्हा दुसरं काहीतरी खायला राहायचं, खायचं राहायचं, त्यामुळे तर लॉलीपॉपचा काही टाईमच मिळत नव्हता. आता फायनली टाईम आला आहे आणि आम्ही चाललोय. प्रिया रेडी झाली आहे, एकटीच अंधारात बसली आहे. का हो मॅडम, तू तर येणार नव्हती बाहेर कुठं जाता एक महिनाभर.
लाईट लावा ना. मला तुम्हाला पण माहिती मी काय येते ते.
हो आणि हां तेच एक सरप्राईज आहे
सरप्राईज आहे, त्याच्यामुळे मी जाते, नाही तर मी जाणार नव्हती. मी सांगितलं होतं की मी कुठेच बाहेर जाणार नाही आता.
आणि ते सरप्राईज आम्हाला पाहुणीला सांगायचं नाही आहे.
येस, म्हणून <laughs>
तर तुम्ही ब्लॉग बघा, ब्लॉगमध्येच ते दाखवणार आहे आम्ही. सो तर चला आता चिकन खायला जायचं, ऐकून गेली ती परत उगाचच. चिकन लॉलीपॉप खायला जायचं आहे आणि आज ती बोलली की प्रियाच्या हातची स्पेशल बिर्याणी तिला खायची आहे. बट आता बघू बिर्याणी बनवते की खिचडा बनवते ते शेवट तिच्यावर आहे.
म्हणजे तुम्हाला जसं वाटेल तशी बनवा. मग मी आता जे आपण रेग्युलर मला पण सुद्धा आवडते तशीच बनवणार आहे,
मला पण तसंच खिचडा टाईपच आवडतं, ती सजवून सजवून बनवलेली बिर्याणी नाही आवडत जास्ती.
दही सोबत. हां हां, म्हणून मग तशी बनवणार आहे आज.
बघा मेकअप चालू आहे मॅडमचा मस्त. उद्या जाणार आहे तर आमची आठवण येईल का ग बाई तुला?
बघू, आले तर आले.
बापरे, आम्हाला तर इथं आत्तापासूनच करमत नाहीये, तू चालली आहे तर.
काय खोटं बोलतो.
अरे खरं सांगतोय, मला तर लय टेन्शन आलं.
व्हिडिओ कॉल करून बघाल रडतो की नाही.
आता सकाळी कोण उठल बाई माझ्या जागी मा काम करायला? आता काय टेन्शन आलं मला तर.
रोज कचरा टाकायचं काम होतं डस्टबिन मधून.
सकाळी रोज आहे ना डस्टबिन बाहेर देण्याचं काम आहे ना माझं होतं ना, तर ते तिला
कचरा म्हणजे डस्टबिन बाहेर द्यायचं. ऍक्च्युली काय, आम्ही डस्टबिन बाहेर ठेवत नाही, कारण कुत्रा येतो वरती आणि सगळं घाण करतो. मग सकाळी आपला हाऊसकीपिंग जो आहे बिल्डिंगचा तो येतो आणि कचरा घेऊन जातो रोज.
म्हणजे पूर्ण सोसायटीतच कोणीच बाहेर कचरा ठेवत नाही.
हा, तर सकाळी रोज प्रीतमची ड्युटी असते कचरा देण्याची, पण आल्यापासून त्यांना द्यायला लावतात.
हा ना, आता माझी ड्युटी मस्त ती करत होती. उद्यापासून माझे हाल आहे आता सकाळी उठायचे मला. चांगलं, तू उठल?
जाऊ द्या, मी उठेल, कारण की मी अशी जागीच राहते, तुम्हाला पण माहिती.
बापरे, तू काय करते माहिती का, उठून मला म्हणते ओ उठा, म्हणजे तुझ्यासाठी उठणं तेवढंच आहे फक्त.
उठा. नाही उठेल मी, काय टेन्शन नाही.
बरं बरं, नको नको तसं टेन्शन नको घेऊ, उठल मी.
नाही, त्याला पण असं पण लवकर उठायचंय ना आता.
हा आता मी आवरल ना,
कोणाला?
7, 7:30 पासून.
मी आवरल आता. चला चला, अंधार पडून जाईल परत, मग राहून जाईल आपले काम. चला,
थांबा, तयारी होतो.
झालं झालं, सांग.
राहिलं चावी.
सगळे चावी घरामध्ये, घराची पण गाडीची पण, सगळं काहीच नाही आता. आता बाहेरच राहायचं.
हिला घाई किती खपकन लावून घेतला दरवाजा तिने. मी सांगू राहिलो चावी घ्या, ऐ चावी घ्या, तुमचं चांगलं आपण घेतली.
त्यांना वाटलं आपण घेतली.
अगं पण गाडीची नाही, कोणती फोर व्हीलरची नाही ना की जाऊन आणायला त्याला.
पण तुम्ही दोघं कोणत्या खुशीत पुढे निघाले होते, मग इथपर्यंत आले चांगले. मी शेवटी म्हटलं मी दरवाजा
अरे पण मी बोलतोय चावी, तेवढे तू खपकन ओढून नाही घेतला दरवाजा.
चावी मी फक्त ऐ केलं आणि तेवढ्यात मी ओढलाय होता.
तेच सांगतो. अरे मग मला बोलूनच दिलं नाही, तेच सांगतो ना तू.
आता मला काय माहिती चावीचं बोलणार आहे.
आता लय दिमाग आउट झाला मग आता.
टेन्शन आलंय आता. करा अखिल दादाला फोन.
बिझी आहे त्याचा फोन.
प्रीतू काय बोलला तो माणूस आता?
भेटला चावीवाल्याचा नंबर, तो येतोय आता. 500 रुपये बोलला तो, खोलून द्यायचं. चावी पण नाही भेटणार त्याच्यात, फक्त खोलून देतील लॉक.
आणि तो खोलणार कसं मग?
त्यांच्याकडे राहतात ना मास्टर चाव्या, ते त्याला आता 15-20 मिनिटं जातील कमी 2 मिनिटं.
घासून घासून करणार तो चावी. बसले आम्ही इकडे सिक्युरिटीकडे आले.
चावीवाले आले मस्त, चला. <laughs> यांचे तोंडच पडले डायरेक्टला, झापलंय मी या दोघींना. म्हणजे मी एकटाच करू काय तिथं?
आई वरती जाऊया, वरती जाऊया आपण चावी घेऊ परत.
बरं नाही नाही, थांब थांब.
ऐसा चाबी था ना आपका?
हाँ
वो कहाँ रखे हो? अभी अंदर रख दिए।
हाँ, दोनों अंदर रह गए आज. एक मेरा बड़ी गाड़ी में रहता है, लेकिन वो भी लेके आ गया इस टाइम.
झाले 15 ते 20 मिनिट. आता आम्ही बसलो इकडे बाहेर, अंधार होत चाललाय पूर्ण. आता Pritam खाली येत आहे, मे बी झालंय आता. झालं? कसं खोललं?
तोडलं कुलूप.
हा
आता 4000 रुपयाचा कुलूप घ्यायचंय.
आयुष्यपत, मग ते 500 रुपयासाठी 4000 रुपये तुम्ही घालवले. त्यापेक्षा त्याला बोलायचं चावीच दे करून.
मग आता काय करू? नाही होत ना चावी त्याची, त्याला चावी लागते डुप्लिकेट त्याची, त्याच्यामुळे
आई शपथ, आता
खोललं, आणल्या चाव्या. चला तिचं तोंड पाय.
खरंच मी घाबरले ना, मग टेन्शन होतं ना, है ना हो? चला
झालं नशीब उघडलं ते,
कितीला आपण निघालो बाहेर? 6ला, 6 नाही 7ला.
नाही तर बाई आता चेहऱ्याला पोरायली. अय अय नाराज नको होऊ, राग तुझ्यावर निघाला असता आणि तिच्यावर निघाला असता.
बोल बोल.
नाही विषय काय माहिती का, ते चुकून झाले, कोणी मुद्दा म्हणून काय करत नाही, झालं चुकून, आता जाऊ द्या.
मला माहिती आहे चुकून झालं, मी हेच म्हणतोय.
नाही त्यांना टेन्शन झालं म्हणून म्हटलं टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हा तसं टेन्शन घेऊ नको. अय पोरी, अय
हा हा
हा
चिकन लॉलीपॉप खायचं आपल्याला.
<laughs> हा,
<laughs> तिला डायरेक्ट असं झालं की काय करून काय नाही.
आता ते नॉर्मल झालंय, तुम्ही नॉर्मल व्हा.
नाही मी तेव्हा मी तिकडे गेलो तेव्हाच नॉर्मल होतो. मी बोललो ना मला, हे बघ चावीवाला नसता भेटला तर तुमच्या दोघांची पिशी झाली असती, पिशी झाली असती डायरेक्ट तुमची.
हा म्हणजे टेन्शन नका ठेवू म्हणत असं म्हणजे, तर टेन्शन असतं. हा नसतं भेटलं तर, <laughs> कारण की भाऊन ते पण घरी नाहीयेत ना, आपल्याला काही ऑप्शनच नव्हता.
हा ते पण गेलेले आहेत बाहेर आणि कोणतीच नव्हती चावी जरी असते तरी काही केलं असतं, म्हणजे डायरेक्ट टेन्शन झालं होतं,
आणि गाडीची चावी पण नव्हती परत, कोणतीच नाही, काहीच नव्हतं, सगळं मोकळं होतं आपण. आणि नशीब मोबाईल होता, नाही तर मोबाईल नसता तर.
अवघड झालं असतं. तर घाबरू नको सिद्धे. अय सिद्धे, सिद्धू, हा आता म्हणजे मूड फ्रेश कर, नाही तर ओ राजाजी गाणं लावू का नाचते का?
हा हा हा, नाही घाबरत, नाही घाबरत. मूड फ्रेशच आहे, आम्ही गप्पा मारत होतो. वहिनी आपण गप्पा नव्हतो मारत.
हा <laughs>
म्हणजे तुम्हाला काही घेणं नव्हतं वाटतं.
नाही झालं होतं टेन्शन, म्हणतो माणूस आला आम्ही थोडं रिलॅक्स झालो.
एकदम इझी उघडलं त्यांनी. त्याच्याकडे चावी होती एक, ती लावली त्यांनी. 2-3 चाव्या होत्या त्याच्याकडे.
घासले असतील चावी
हा थोड्याशा घासून घासून काहीतरी केलं.
घासून ते शेप तयार करतात आणि मग ओपन करतात.
चला आता जाऊ, नाही तर मूड स्पॉईल झाला आता पूर्ण.
चलो बाय.
पण मग आता जाऊ द्या, झालं उघडला दरवाजा तर विषय संपला. चला आता जाऊ पुढचं काय ते नियोजन लावायला. आता तुझ्या साईजचा ड्रेस प्रियासाठी घ्यायचा आहे, कारण तिला आता लागेल ना, गरज आहे.
का बरं नाही ते म्हणताय तुम्ही जर मला ड्रेस घेत असेल तर मी घेणार नाही.
ते आमची मर्जी आहे ना, तुला काय करायचं ते.
नाही याला
ती जाम नाराज झालेली दिसते मला Siddhi अजून पण.
हे बा, वाव,
छान आहे.
जीन्स वरूनच टाकले का?
खूप छान दिसतोय सिद्धे.
हे बघा, हा एक
येल्लो कलर आवडतो का तुला?
हा एकदा ट्राय करता का? हा एवढा नाही छान दिसत, डल कलर दिसतोय, न्यू नाही दिसत.
म्हणजे दो हा असा न्यू नाही वाटत. हा असा न्यू नाही वाटत आहे तो.
हा आवडला
तो आवडला का? म्हणजे चांगला वाटेल ना येल्लो? मग येल्लो एकदा बघ ना.
मग ते कलर
तो काढू.
हा.
याच्यामध्ये का?
येलोचे पण टोन राहते ना, तो मॅच होईल का नाही एवढं बघावं लागेल.
खूप भारी वाटत. याची कलर आहे
कशा नाही, सिंगल आहे ना ते.
बघा ना, एकदा ट्राय करून. हे काढून द्या ना ओढणी का.
चालेल.
हा सिद्धी, हा भारी वाटतोय त्यापेक्षा.
हा छान दिसतोय.
मला पण आवडतं.
आवडला तर मग घेऊन टाक प्रिया हाच.
तुम्हाला आवडला नक्की? ओढणी पण बघून घ्या. कलर नाही याच्यामध्ये दुसरे ना, पण छान दिसतोय, खूप भारी.
चालेल. तुम्हाला दिसतोय ना?
मला आवडला हो. आणि हे बघा, हा एक पण, हा नको ना,
नाही, त्या कलरपेक्षा येल्लो भारी
हा कलर छान आहे त्याच्यापेक्षा.
चांगला आहे ना.
आणि अशा कलरमध्ये ड्रेस
वाटतोय प्रिया, तिच्या अंगावर मॅच होतोय हा.
हा उठून दिसतोय.
हा
तुमच्याकडे हा कलर नाहीये ना?
नाही, हा नाही, हा आहे.
हा ठीक आहे, मग हाच घेऊन टाक.
घे येल्लो वालाच.
अल्टर करायचं का? ते करून देतील लगेच.
लगेच इथे गरज आहे.
अल्टर देतील ना करून?
फिटिंग करायला हा देईल ना करून.
नाही तर मी करून घेईल नंतर, लगेच थोडं नाही घालणार आहे.
घालून जाणार जाताना
अगं उद्या घालून जा ना.
बसमध्ये एवढं कुठं घालून जाणार आहे?
हा ते पण आहे, तिला जाऊ दे, प्रवास करायचा आहे प्रिया.
करायचं तर करून
एवढंच
पॅक करून देतो ना तुम्हाला काय नाही.
द्या, चांगली फिनिशिंग देतात करून द्या.
बरं ठीक आहे, मग अशीच साईज बघावं लागेल ना मला.
आता कसं करणार?
तिथे गेला ना, तिकडे खाली माप घेऊन.
खाली का लगेच भेटेल ना?
हां हां हां, लगेच करून देणार.
म्हणजे वेअर करून राहू देऊ की?
नाही, ते काढा ना काय.
हा ठीक आहे.
फक्त हेच करायचं ना अल्टर, बाकी पॅन्ट. आली आमच्या दोघांची दहीपुरी. <laughs> आज दहीपुरी खाण्याची इच्छा झाली काय?
हो.
बाहेरचं खाऊन खाऊन मजा येते का? चांगलं आहे.
सगळं 30-30 आहे, सगळं 30-30 रुपये पाव आहे.
जो झाली आमची पाहुण्याची शॉपिंग. हे बघा, thank you.
Thank you so much for such beautiful dress.
तू तर घेणार नव्हती ना?
आता घ्यावं लागलं जबरदस्ती.
नाही, दे परत, दे परत आमचा आमचा ड्रेस.
घेऊन जाई. आता झालं आता माझ्या नावाने बुकिंग.
<laughs> ती म्हणते की मी नाही घेणार, जरी तुम्ही घेतला ना ड्रेस मला तर बघा. मी म्हटलं बरं नको घेऊ, आम्ही त्या पिशवीत टाकून. पण आहे ना, तिला ड्रेस खूप आवडला आणि मग आता तुम्हीच ऐकलं आता काय. सो चला, आत्ताशी ती हसली, एवढं म्हणजे हे झालं होतं तिला ना टेन्शन. आता खुश का आता?
एकदम खुश आहे.
चलो अभी जाते चिकन लॉलीपॉप लेने को.
चलो.
चलो. सो फायनली आलोय आता. हे बघा, आल्या मॅडम.
मला नाही थकला.
लय थकले. लॉलीपॉप गरम गरम आहे तोपर्यंत खाऊन घ्या का.
हो.
खुश का मग आता?
खुश.
आवडला ना ड्रेस नक्की?
एकदम भारी.
Very good. खुश का मग?
खुश.
शेजवान चटणी
आज लय वेळा विचारलं बाई मी तुला खुश का, लॉलीपॉप हे शब्द इतके इतके वेळा वापरले ना मी हे शब्द.
मी सगळ्या वेळेस खुशच सांगितलं.
आता कसं वाटतंय मग चिकन लॉलीपॉप?
एकदम मस्त टेस्ट आहे.
मस्त आहे.
सॅटिस्फाईड?
येस.
पूर्ण महिनाभरात आज कोंबडी खाऊ घातली बा.
नाही, कोंबडी बऱ्याच वेळ खाल्ली, लॉलीपॉप आज खाल्ली.
हां हां, ते पण आहे. तुला आवडला का? तुला तर लय आवडतं चायनीज असं.
मस्त. खा.
अनहेल्दी आहे ते, लक्षात ठेव. ॲक्च्युली हे खाल्लं नाही पाहिजे तू, समजलं का? ही कोणाची प्लेट आहे एक्स्ट्रा?
तुमचे
माझी आहे. अनहेल्दी मी खात नाही.
याच्या बाजूला बघा.
हां, ते सिद्धीलाच दे आता. फायनली माझी बहीण प्रियाची ननंदबाई खुश झाली आहे, कारण तिला सुरमई काय भेटली नाही आफ्टर ऑल, पण चिकन लॉलीपॉप भेटला आहे ना प्रिया? बरं आहे बरं आहे, मस्त आहे का? टेस्ट कशी?
छान आहे.
खूप छान खरंच.
क्या बात आहे. चलो, सो तर पाहुणी जाणार आहे म्हणून तिच्या चॉईसनुसार बिर्याणी बनवते आता प्रिया. लॉलीपॉपचा आनंद घेतला, आता तिला बिर्याणी खायची आहे प्रियाच्या हातची. सो मग प्रिया बोलली की ठीक आहे बनवते मी. सो आता त्याच्यासाठी हां, पुलाव म्हणजे व्हेज
साधीवाली खिचडा टाईप बिर्याणी. हा, पुलाव टाईप साधी. व्हेज मधूनच नॉन व्हेज,
व्हेजमधूनच नॉन व्हेज म्हणजे
म्हणजे व्हेज राहणार ती, पण त्याच्यामध्ये नॉन व्हेज राहणार, जसं बटाटे फ्लावरच्या जागेवर.
काय बोलते?
मग त्याच्या जागेवर चिकन टाकणार आणि मग चिकनच्या जागेवर काय टाकणार?
हा, चिकनच्या जागेवर चिकनच.
चिकनच्या जागेवर चिकनच.
काय बोललं तर? तुला समजलं?
पता नाही. नाही, मला नाही समजलं.
मला पण नाही समजलं.
नाही कळालं?
नाही,
हे बघा, व्हेज बिर्याणी असते, त्याच्यामध्ये काय असतं?
नाही नाही, ते नाही.
व्हेज बिर्याणी नावाचा कोणताच प्रकार नसतो,
व्हेज पुलाव.
पुलाव म्हणतात त्याला. हा हा, त्याच्यात आता सांग, म्हणजे तू गोड करते, गोड करते बिर्याणी मग.
तर बटाटे फ्लावर बटाटा असतं ना, त्याच्या जागेवर मी चिकन टाकणार.
ओके, सो एक प्रकारची ती खिचडी, बट त्याच्यात चिकन असणार आहे, म्हणजे त्याला आपण बोलतो चिकन बिर्याणी, पण हा चिकन खिचडा, राईट राईट, हा एक्झॅक्ट वर्ड होता.
चिकन खिचडा.
सो आता प्रिया चिकन खिचडा बनवते. आमच्या बोईसरला तुम्हाला असेच गोष्टी बघायला भेटतील, व्हेज इकडे नाही आहे, ते मागच्या व्हिडिओत तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल जास्ती करून. <laughs> आता माझी बहीण अजून एक तिकडून येणार आहे, सिद्धू जाणार आहे आणि
बरोबर.
ती ती तर पूर्ण व्हेज आहे, ती हे बघणार पण नाही.
सल्लो येणार आहे. नाही, पण ती एन्जॉय सगळं करती,
नाही,
ती चिकन खाणार नाही.
म्हणजे नाही खात नाही, एन्जॉय सगळं करती.
चिकन नाही खात.
दुसरी गोष्ट अशी की ती आहे ना, हा म्हणजे रसा वगैरे खाणार ती, पण ती आता भाजीपाला तिकडून घेऊन येणार आहे नाशिकवरून.
म्हणजे चिकन म्हणजे ते फक्त रसा खात.
है ना?
हो, आणायलाच पाहिजे भाजीपाला.
खुश का मग आता?
म्हणून मी आज भाजीपाला फक्त फ्लावर कितीला घेतला? 45 रुपयाला एक गड्डा फ्लावरचा. बघितलं ना?
गोलमाल है भाई सब गोलमाल है.
जाऊ द्या, पावसाळ्याच्या सगळ्या भाज्याच ना महाग होतात, काय करणार.
आणि तो पण खूप चांगला आहे, असं काही नाही.
टॅमॅटो 80 रुपये किलो आहे, टॅमॅटो पण महागच आहे.
हो ना.
तर आता बघा, मी तुम्हाला सांगते शॉर्टकटमध्ये मी कसं बनवणार आहे ते. कांदा टमॅटो टाकून हळद मीठ टाकून मी चिकन आधी बॉईल करून घेणार. चिकनमध्ये पाणी बिलकुल टाकणार नाही, त्याला पाणी सुटतं. 2 शिट्ट्या घेईल, 2 ते 3 शिट्ट्या घेईल, झालं. चिकन बाजूला काढेल. त्याच्यानंतर लसूण, मिरची, अद्रक, कोथिंबीर याची सगळी पेस्ट बनवणार. याच्या कुकरमध्ये पुन्हा एकदा तेल टाकणार आणि आपलं दालचिनी, लवंग, मिरे, शहाजिरे, तेजपत्ता हे सगळं त्याच्यात टाकेल. आणि मग ती जी पेस्ट बनवली मी हिरव्या मिरचीची ती पण टाकणार याच्यात आणि चिकन ॲड करणार, तांदूळ ॲड करणार आणि आपला घरगुती मसाला जो बनवलेला आहे तो 2 चमचे ॲड करून हळद टाकून मस्त हलवून घेणार सगळं आणि तांदूळ टाकून भाताला आपण जेवढ्या शिट्ट्या देतो तेवढ्या शिट्ट्या द्यायच्या. आता मी याच्यात तेल टाकलं बघा. आता याच्यामध्ये मी कांदा, 1.5 कांदा घेतलाय, अर्ध तुम्हाला खायला ठेवला बरं का.
कोणाला? मला? Very good.
हे बघा कांदा उभा उभा कांदा कापून घेतला मस्तपैकी. ते मीठ इथं चिकन आम्ही मिठाने धुतो, मीठ टाकून थोडंसं म्हणजे सगळा स्मेल चालला जातो, किंवा लिंबू वगैरे लावून धुतो. अशी बिर्याणी खूप छान लागते. पण याच्यासाठी मेन म्हणजे काय लागतं सांगू तुम्हाला, आपला घरी बनवलेला मसाला असणं खूप गरजेचं आहे. जर घरी बनवलेला मसाला नसेल ना, तर काळा मसाला, अख्खा मसाला सॉरी, जो बनवला तुम्हाला माहिती आहे मी कसा बनवला तो, तो नसला तर बिर्याणीला एवढी टेस्ट येत नाही. तर टोमॅटो टाकते. आता यात मी चिकन टाकणार आहे. धुवून घेतलं, मस्त वॉश केलंय. आता एवढ्या चिकनची बिर्याणी नाही करणार आहे ॲक्च्युली, आम्ही थोडंसं सकाळसाठी प्रीतमला बॉईल काढून ठेवणार आहे, त्यांचं डाएट चालू आहे तर. आणि तिघच जण आहे आम्ही खाणार आहे, एवढं कोण खाणार नाही, बरोबर ना प्रीतू?
येस.
सॉरी हा, इथं पडलं थोडंसं.
बघ, मला तू बोलली ना त्यामुळं तसं झालं.
काय बोलली तुम्हाला मी?
तू उत्तर नाही दिलं माझ्या प्रश्नाचं म्हणून.
काय नाही उत्तर दिलं?
मी विचारलं तुला किती प्रेम करते का माझ्यावर?
बोलले ना समुद्र एवढं.
फक्त बस.
समुद्र मोजा ना किती आहे,
समुद्र मोजू कशाला, तो फक्त पृथ्वीवरच आहे.
सगळीकडे आहे.
कुठं सगळीकडे? सांग कुठं आहे सगळीकडे?
मग मी पृथ्वीवर राहते, मी पृथ्वीचाच विचार करत ना, बाकीचं काय घेणं नाही मला.
बापरे, हे पण
बात तो सही है। <laughs>
ये भी सही है.
तो चावीवाला आला ना, त्याला वॉशरूमला जायचं होतं. त्याला वाजव वाजव, मुद्दामून वाजव.
सॉरी, मुद्दाम नाही वाजवत.
पापड कुठे?
तो चावीवाला आला ना, त्याला वॉशरूमला जायचं होतं. तो बोलला हलका होना है, किधर जाऊ? मी म्हटलं जाओ इधर बाथरूम है. तो इकडून या भिंतीकडून जाऊन इथं शोधत होतो. म्हणतो यहाँ पे दीवारी दिख रहा है. म्हटलं अरे इधर है. तो म्हणतो अरे बापरे, ये तो मेरे को ये भी दीवारी लगा था. अरे <laughs>
पापड किती भाजायचे?
पापड मी काढलेत बघ.
3.
हा.
कसं डाएट चालू आहे काय माहित, सगळं लागतं खायला.
नागली पापड काय वजन वाढत का?
सगळं लागतं ना खायला पण तुम्हाला.
मग तूच देते म्हणून.
मी देते.
मग आता लॉलीपॉप तूच खाऊ घातले मला बळच.
पापड कोणी काढले? सगळ्यांना माहिती कोणाला खायचे होते आणि कोण खात बसलं काय हो?
बरोबर.
बापरे, म्हणजे तुला काय वाटत, तुला खायचं होतं आणि मी खाऊन बसलो.
मला नाही हो.
मग सिद्धीला तू दिलं मला, मी घेत नव्हतो.
जाऊ दे, सगळ्यात थोडं थोडं खाल्लं.
सगळ्यांनी ऐकून घ्या, मी घेत नव्हतो. ही मला बोलली खावा लागेल तुम्हाला, माझी शपथ आहे. म्हटलं बरं बरं ठीक आहे. बापरे, कावर हसली का?
एवढं शपथ काय दिले होते वहिनी?
तेच बोलली मी.
चांगलं आहे बाबा तुमचे, तुम्ही ना नुसते माझी येडी घेत राहता दोघी मिळून.
हा.
क्या क्या बोला तूने? बरं आहे तुमच्या गमती.
हे बघा, हे चिकन, याला मी 3 शिट्ट्या घेतल्या. याला पाणी सुटलेलं आहे. याच्यात पाणी टाकलं नाही तरी बघा किती पाणी सुटलं 3 शिट्ट्या घेऊन पण. कारण की मी याला जास्त शिट्ट्या का नाही घेतल्या, पूर्ण पाणी का आटू दिलं नाही, कारण की बिर्याणीमध्ये अजून ते शिजून जाईल म्हणून. कळलं? आता हे प्रीतमला एक वाटी चिकन काढून ठेवलं मी उद्यासाठी बॉईल.
Very good.
उद्या तुम्हाला ते फ्राय करून देईन चांगलं. ह्या बिर्याणीला थोडं तेल जास्त लागतं, म्हणजे थोडं चव लागते.
खिचडाला.
हां, तेल नसलं का मग टेस्ट नाही जास्त. बस झालं, त्याच्यात पण तेल. हे बघा, इथे मी अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट बनवून ठेवली. लसूण मी 3 कांड्या घेतले, 3 कांड्या मोठ्या मोठ्या, कारण लसूण जास्त पाहिजे. अद्रक एवढं मोठं घेतलंय, कोथिंबीर घेतली जास्तच आणि मिरच्या 4 घेतल्या, कारण की आपला घरगुती मसाला खूप तिखट आहे म्हणून तो पण टाकणार आहे. आणि हे बघा, इथे मी हे दालचिनी नव्हती, एवढंच सापडलं मला म्हणून एवढं घेतलं. याला याचे नाव नाही माहीत, शहाजिरे थोडे, हे सगळं काही आहे. आता हे आधी याच्यात टाकते. हे पटकन जळून जातं म्हणून लवकर सारखं लवंग मिरे असतात ते उडतात तेलामध्ये. कमी गॅसवरच करायचं, माझ्याकडनं फुल गॅस राहिलं म्हणून लक्षात ठेवा. लगेच टाकून द्यायचं हे मसाला, ग्रेव्ही आपली.
हा आपला घरगुती मसाला आहे, सगळं बनवलेला रेडी केलेला आहे. तर हा याची कदाचित तुम्हाला रेसिपी नाही माहिती आहे, पण याच्यामध्ये लसूण वगैरे सगळं काही, कांदा लसूण सगळं काही आहे याच्यामध्ये. आता हे 2 चमचे मी याच्यात ॲड करेन. बस झाली, जास्त तिखट होईल का? थोडीशी हळद. हे बघा, हे असं काही मसाला बनवून जातो हा. येते खुशबू प्रीतू.
मग एकदम भारी वाटतं आता. मसालाच खरा येते ना त्याने.
थोडा मसाला हे सूप टाकून थोडा फ्राय करते चांगला. मसाला बघा मस्त फ्राय झाला आता, एकदम छान. कच्चा मसाला आहे ना हा सगळा, म्हणून यामध्ये मी सगळं चिकन ॲड करते. आणि हे मी तांदूळ घेतले 1.5 वाटी. आता हे कॉलमचा राईस घेतला, याला मी पाणी कमी टाकणार एकदम, कारण मी वाडा कॉलम आहे, आम्हाला तो बासमती वगैरे काही जास्त आवडत नाही.
वाडा कोलम. हे बघा, महिला बचत गट आज परत एकदा ऍक्टिव्ह झालेली आहे. आज जरा जास्तीच ऍक्टिव्ह झाले. <laughs>
जास्त पाणी नाही टाकणार मी यात, कारण की भात थोडा मोकळा झाला पाहिजे ना प्रीतू. झालं इथे बनवून डन. आता आपण भाताला जेवढं शिट्टी घेतो तेवढीच घ्यायची बस.
मग झाली बिर्याणी रेडी.
आता खातानी भेटू.
झाली बिर्याणी आमची. बिर्याणी नाही आहे, खिचडा, चिकन खिचडा. मी सारखं सारखं बिर्याणीच बोलतोय, सगळ्यांना वाटेल बिर्याणीच बनवली.
आम्हाला ही अशीच आवडते पण बिर्याणी. हा
खूप जास्त आवडते, अशीच आवडते नाही, खूप जास्त आवडते.
म्हणजे ती दम बिर्याणीपेक्षा हेच आवडते मला पण नाही आवडत, खरंच नाही आवडत.
मला नाही आवडत दम बिर्याणी, मला बिलकुल नाही आवडत. जाम भारी. सिद्धीला आता फक्त सिद्धीचा रिव्ह्यू घ्यायचा आहे आपल्याला.
मोकळी पण झाली ना. मला आवडतेच बिर्याणी.
नाही, ही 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 खिचडा आहे ना,
नाही, तुम्ही ही ट्राय फर्स्ट टाइम करताय ना, ही वाली फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे.
पहिले तिलाच वाढा.
त्यांनाच वाढत.
व्हेरी गुड. वास कसा येतोय सांग लवकर एकदम.
तिथपर्यंत आला मला त्या रूम मध्ये.
खरंच भारी येतोय ना.
खरंच आला. मी ना नव्हतं सांगितलं की नाही कुकर उघडला ना तुम्ही.
हो, आता टेस्ट करा. लिंबू पण घ्या, वर दही पण घ्या, दही सोबत अजून छान लागतं.
हे घे लिंबू.
आपलं का लिंबू
मग मला दे, मला कंट्रोल होईना आता.
तुम्हालाच वाढत. लेग पीस देऊ का तुम्हाला?
काही पण दे.
तुम्हाला देऊ सिद्धी लेग पीस.
चालेल, हा काढून घ्या.
हा धरा.
काय खाय खाय. खूप दिले पीस.
ये मेरा ताट आ गया, ये मेरा थाली आ गया. अभी मैं कांदा, काकड़ी और लेमन ये सब खाएगा इसके साथ.
दही पण खायचं बरं का Siddhi सोबत, लय भारी लागतं.
हा, आवडतं ना, कोशिंबीर कंपल्सरी राहते.
हां,
सांग लवकर टेस्ट कशी पाहुणे, तुझं टेस्ट ऐकायला सगळे थांबले.
एक नंबर. खरंच सिरियसली खूप छान आहे.
खरं सांग, खोटं नको बोलू.
तिखट वगैरे बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे एकदम.
Thank you.
Welcome. माझ्यासाठी बनवल्याबद्दल thank you.
चला भाऊ, पाहुणे खुश झाली आहे. एक तर लय लोक कमेंट करताय तिला लॉलीपॉप द्या, नाही तर बिर्याणी बनवा, काहीतरी करा, तिला आवडेल असं. आज खुश झाली का नाही?
हो.
पूर्ण महिनाभरात हे बघा, तिला घरी जायच्या अगोदर खुश करून पाठवतोय, नाही तुम्ही परत माझ्या नावाने बॉम्ब मारतील.
दही द्या ना,
हे घे.
त्याच्यात एक पॅकेट आहे अजून.
हो,
मी लागल्यावर घेईन नंतर.
आता जिने बनवली खिचडी तिला विचारू. कर का ट्राय?
वहिनी, मी जर एवढे पीस खाल्ले ना, मग माझ्याकडून बिर्याणी नाही खाल्ली जाणार.
बरं आहे, याच्यात टाका मग,
काय काय मग
हां.
टाका.
अगोदरच अगोदरच काढून ठेव. हां
हा, मी तेच बोलली
आधीच काढते मी.
हां, आता जिने बनवली बिर्याणी तिला विचारू.
मग.
सांगा पिऊ, कसं झालं?
खाऊन बघते.
खरंच का? नाही तू बनवले म्हणून कौतुक करशील.
नाही, खरंच छान झाली.
पाहिलं ना, पाहुण्याने तारीफ केली म्हणजे झाली भारी.
तुम्ही खाऊन बघा ना.
मी खातो ना आता. हे बघ, या तुम्ही पण सगळे जेवायला. खूप मस्त डिनर झालाय आजचा, मला आवडतो.
साधा हलका असंच आवडते आम्हाला बिर्याणी. हे दम बिर्याणी नाही आवडत मला.
येस.
ही अशी जास्त पण खाल्लं जाते. आणि राईस पण आपला साधाच वापरलाय कॉलमचा, है ना?
वाडा कोलम म्हण. कॉलम म्हणजे लोकांना प्रश्न पडेल कॉलम काय, तू कोलमही नाही म्हणत.
वाडा कोलम बस.
हा, असं बोल, म्हणजे मग समजतो कोणता राईस आहे.
आता खा, तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल.
वो तो सही बात बोले आप.